प्रत्येक लेकीसाठी आपला बाप हा आदर्श असतो. आपल्या जोडीदारामध्ये सुद्धा ती मुलगी आपल्या बापाला शोधत असते. पण अशा काही घटना समोर येतात जिथे बाप लेकीच्या नात्यालाच काळीमा फासला जातो. अशीच एक किळसवाणी घटना समोर आली अकोल्यातून, जिथे एका 12 वर्षाच्या मुलीवरती तिच्या जन्मदात्या बापानंच अत्याचार केले. तिच्या वडिलांनीच तिच्या शरीराचे लचके तोडले. धक्कादायक गोष्ट म्हणजे तिच्या बापासोबतच तिच्या काकानं आणि शेजारच्यांनाही या गोष्टीचा गैरफायदा घेतला आणि तिच्यावरती सतत लैंगिक अत्याचार करत राहिले. 12 वर्ष खेळणं बागडण्याच्या या वयामध्ये या मुलीसोबत अत्यंत धक्कादायक आणि किळसवाणा प्रकार घडला. पण हा प्रकार कशा पद्धतीनं समोर आला पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. अकोल्याच्या तेल्हारा तालुक्यातील अडसूळ गावात राहणारी एक 12 वर्षांची मुलगी काही दिवसांपासून खूप आजारी दिसत होती. शाळेत जायची पण तिची अवस्था पाहून शिक्षकांना सुद्धा वाईट वाटायचं. बरेच प्रश्न पडायचे. अशात वर्ग शिक्षकांनी तिला न राहून प्रश्न विचारलाच. तिच्या तब्येतीची तिची विचारपूस केली आणि अखेर तिनं धीर एकटवून शाळेत आपल्या वर्ग शिक्षकांकडे आपल्यासोबत घडलेला सगळा प्रकार सांगितला, जे ऐकून शिक्षकांच्या पायाखालची जमीन सरकली. अनेक दिवसांपासून भीतीखाली असलेल्या पीडितेनं वर्ग शिक्षकांपुढे घरी होत असलेल्या छळाचा पाढाच वाचला. तिनं सांगितलं की आपल्यावरती स्वतःच्याच वडिलांनी लैंगिक अत्याचार केले, एकदा नाही तर अनेकदा. एवढंच नाही, वडिलांसोबत काका आणि शेजारच्यांनाही सुद्धा तिच्या शरीराचे लचके तोडले, तिला ओरबाडलं. हा सगळा प्रकार तिनं रडत आपल्या वर्ग शिक्षकांपुढे मांडला. आपल्याला होणाऱ्या वेदना, मानसिक त्रास याचा सगळा कच्चा चिठ्ठा तिने शिक्षकांसमोर सांगितला. हे ऐकून सुन्न झालेल्या शिक्षकांनी वेळ न घालवता लगेच चाइल्ड लाईन आणि शिक्षण विभागाशी संपर्क साधला. त्यानंतर लगेचच तातडीनं कारवाई करत शाळेत चाइल्ड लाईनच्या वतीनं आयोजित समुपदेशन कार्यक्रमादरम्यान मुलीनं मुख्याध्यापकांसमोर आपबीतीचं कथन केलं. त्यानंतर लगेचच तातडीनं मुख्याध्यापक आणि चाइल्ड लाईनच्या महिला अधिकाऱ्यांनी तातडीनं तेल्हारा पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि तक्रार दिली. या तक्रारीवरून तेल्हारा पोलिसांनी तिन्ही नराधमांविरुद्ध पॉक्सो आणि विविध कलमान्वये गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी तातडीने कारवाई करत पीडितेचा बाप आणि नराधम शेजारच्याला बेड्या ठोकल्या. मात्र या प्रकरणातील तिसरा आरोपी म्हणजेच पीडित मुलीचा काका अजूनही फरार आहे. पोलीस सध्या मार्गावरती आहे. परंतु या घटनेनं पुन्हा एकदा महिलांची सुरक्षा, म्हणजे आपण बाहेर समाजामध्ये महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न उपस्थित करतो, परंतु इथे घरातच या चिमुकलीवरती अत्याचार झालेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.